Hello friends, welcome back to my channel. आज आपण बघणार आहोत महापरिनिर्वाण दिन निबंध सुमारे 350 ते 400 शब्दात. चला तर मग सुरू करूया आजच्या या व्हिडिओला. 6 डिसेंबर हा दिवस भारतासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. या दिवशी भारतातील संविधान निर्माता, महान समाजसुधारक, तत्त्वज्ञ आणि लाखो लोकांना नवा प्रकाश देणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे महापरिनिर्वाण झाले. त्यामुळे हा दिवस महापरिनिर्वाण दिन म्हणून साजरा केला जातो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जीवन म्हणजे संघर्ष, मेहनत आणि जिद्दीची प्रेरणादायी कहाणी. लहानपणापासून त्यांना अत्यंत कठोर आणि अन्यायकारक परिस्थितींना सामोरे जावे लागले. समाजातील भेदभाव, अडथळे आणि अपमान यांचा सामना करूनही त्यांनी आपल्या शिक्षणाची तडजोड होऊ दिली नाही. त्यांनी उच्च शिक्षण घेतले आणि देशविदेशात प्रतिष्ठित विद्यापीठांतून आपले ज्ञान वाढवले. डॉक्टर आंबेडकर म्हणाले होते, शिक्षण हेच खरे शस्त्र आहे. या विचारांमुळे त्यांनी समाजाला शिक्षणाचे महत्त्व पटवून दिले. शिक्षणामुळेच मनुष्य स्वतःला बदलू शकतो, समाजाला उभारी देऊ शकतो आणि न्याय मिळवू शकतो, असे त्यांचे ठाम मत होते. भारताच्या संविधान निर्मितीत बाबासाहेबांचे योगदान अमूल्य आहे. भारताला एक न्यायपूर्ण, धर्मनिरपेक्ष व सर्वांसाठी समान हक्क देणारे संविधान देणे ही त्यांची ऐतिहासिक कामगिरी आहे. आज आपण ज्या अधिकारांसह स्वातंत्र्याने जगतो, बोलतो, शिकतो, ते सर्व अधिकार संविधानामुळे शक्य झाले. महापरिनिर्वाण दिन म्हणजे केवळ त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्याचा दिवस नाही, तर त्यांच्या विचारांची आठवण ठेवण्याचा आणि त्यांचे काम पुढे नेण्याचा निश्चय करण्याचा दिवस आहे. या दिवशी लाखो अनुयायी मुंबईतील दादर चौपाटीवरील चैत्यभूमी येथे जाऊन बाबासाहेबांना वंदन करतात. येथे बुद्धवंदना, भिक्षूंचे प्रवचन, रक्तदान शिबिरे आणि सामाजिक उपक्रम आयोजित केले जातात. या सर्व गोष्टींमधून लोक त्यांच्या कार्याची, त्यागाची आणि विचारांची उजळणी करतात. आपणही त्यांच्या स्मृतीला खरी श्रद्धांजली तेव्हाच देऊ शकतो जेव्हा समाजात समानता वाढवू, शिक्षणाला प्राधान्य देऊ, भेदभाव आणि अंधश्रद्धेला विरोध करू आणि मानवतेचा मार्ग स्वीकारू. डॉक्टर आंबेडकर यांचे विचार आपल्याला सांगतात की समाज बदलण्यासाठी धैर्य, शिक्षण आणि जिद्द हवी. महापरिनिर्वाण दिन आपल्याला याच प्रेरणेची आठवण करून देतो. जय भीम. तर मित्रांनो, आजचा हा छोटासा निबंध तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला Like आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.